नमस्कार विद्यार्थी मित्र हो, Navnath Khetri या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत बीड जिल्हा पोलीस पाटील भरती 2026 प्रश्नपत्रिका संच क्रमांक 4 बीड जिल्हा विशेष सामान्य ज्ञान व प्रश्न उत्तरे आपण या व्हिडिओमध्ये घेतले आहेत. मित्र हो, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी Navnath Khetri या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. चला बघा, पहिला प्रश्न बघा, बीड जिल्ह्यातील सर्वात नवीन तालुका कोणता? तर बीड जिल्ह्यातील सर्वात नवीन तालुका कोणता आहे? तर वडवणी. हा वडवणी काय जे तालुका आहे तर हे बीड जिल्ह्यातील सर्वात नवीन आत्ता झालेला आपल्याला हा तालुका दिसून येतो. वडवणी तालुका कोणत्या दोन तालुक्यातून वेगळा करण्यात आलेला आहे? तर वडवणी तालुका कोणत्या दोन तालुक्यामधून वेगळा करण्यात आलेला आहे? तर बीड आणि माजलगाव या दोन तालुक्यामधून वेगळा आपल्याला बीड हा तालुका करण्यात आलेला आहे. बीड आणि माजलगाव या दोन तालुक्यामधून वेगळा हा वडवणी तालुका वेगळा केलेला आहे. वडवणी तालुक्यातील मुख्य नदी कोणती आहे? तर वडवणी तालुक्यातील मुख्य नदी कोणती आहे? तर सिंदफणा ही काय नदी आहे, ही वडवणी तालुक्यातील प्रमुख नदी आहे, सिंदफणा ही होय. वडवणी कोणत्या राष्ट्रीय महामार्गाजवळ आहे? तर वडवणी कोणत्या राष्ट्रीय महामार्गाजवळ आहे? तर NH 52च्या बाजूला आपल्याला वडवणी हे शहर असलेलं दिसून येतं. NH 22 जवळ हे शहर आहे. जिल्ह्यातील सर्वात कमी गावाचा तालुका कोणता आहे? तर वडवणी हा तालुका आपल्याला सर्वात कमी गावांचा तालुका असलेला दिसून येतो. सर्वात कमी गाव असणारा तालुका कोणता आहे? तर वडवणी या तालुक्यामध्ये सर्वात कमी गावाची संख्या असलेली आपल्याला दिसून येते. बीड शहराला बिदाल ए बीड हे नाव कोणाच्या काळात मिळाले? तर बीड शहराला बिलाद ए बीड हे नाव कोणाच्या काळामध्ये मिळाले होते? ते मध्ययुगीन काळामध्ये मुघल आणि निजाम यांच्या काळामध्ये बीड शहराला बिलाद ए बीड या नावाने ओळखले जाते. मुघल आणि निजाम यांच्या काळामध्ये म्हणजेच मध्ययुगीन काळामध्ये हे नाव आपल्या बीड शहराला पडलेले होते. धारूळ किल्ल्यातील धारूळचा किल्ला, बीड जिल्ह्यातील धारूळचा किल्ला, बीड जिल्ह्यातील धारूळचा किल्ला कोणत्या साम्राज्यासाठी महत्त्वाचा होता? तर धारूळचा किल्ला कोणत्या साम्राज्यासाठी महत्त्वाचा होता? तर बिजापूरची आदिलशाही ही जी काही होती तर त्यावेळेस धारूळचा किल्ला हा साम्राज्यासाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जात होता. बिजापूरची आदिलशाहीच्या काळामध्ये या किल्ल्याला अत्यंत महत्त्वाचं स्थान आलेलं होतं. हैदराबाद मुक्तीसंग्रामामध्ये बीड जिल्ह्यातील कोणत्या वीरांनी आपला हुतात्मा पत्करला आहे? तर हैदराबाद मुक्ती संग्रामामध्ये बीड जिल्ह्यातील आपल्याला कोणत्या वीराने हुतात्मा पत्करलेला आहे? तर स्वातंत्र्यवीर काशीनाथराव मुळे, अंबाजोगाई या ठिकाणी असणारे काशीनाथरावजी वीर मुळे यांनी आपल्याला हैदराबाद मुक्ती संग्राम या संग्रामामध्ये आपला वीर हुतात्मा गमावलेला आहे. काशीनाथ मुळे, अंबाजोगाई होय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये बीड भागामध्ये कोणाचे नेतृत्व होतं? तर शिवछत्रपती महाराजांच्या काळामध्ये बीड भागावर कोणाचे नेतृत्व होते? तर सुरुवातीला आदिलशाही आणि नंतर मोगलांचे आपल्याला शिवाजी महाराजांच्या काळामध्ये आपल्या बीडवर राज्य होतं. अगोदर आदिलशाही होती आणि नंतर मोगलांचं आपल्याला आपल्या भागावर नियंत्रण असलेलं दिसून येतो. बीडमधील प्रसिद्ध बशीरुद्दीन दर्गा किती जुना आहे? तर बीडमधील प्रसिद्ध बशीरुद्दीन हे दर्गा किती जुना आहे? तर साधारणतः 800 पूर्वी, म्हणजेच सुफी संत शहेनशाह वली यांच्या काळामध्ये हा दर्गा बांधण्यात आलेला असलेला आपल्याला दिसून येतो. बशीरुद्दीन दर्गा हा 1800 वर्षापूर्वी सुफी संत शहेनशाह वली यांच्या ह्या काळामध्ये हे दर्ग्याचं आपल्याला बांधण्यात आलेलं दिसून येतो. अंबाजोगाईचे नाव निजाम काळामध्ये काय होते? तर अंबाजोगाई चे नाव निजाम काळामध्ये काय होते? तर मोमिनाबाद. आपल्याला अंबाजोगाई शहराचं निजामाच्या काळामध्ये आपल्याला मोमिनाबाद असं अंबाजोगाई या शहराचं पूर्वीचं नाव होतं, मोमिनाबाद होय. बीड जिल्ह्यामधील राक्षस भुवन येथे कोणामध्ये मोठी लढाई झालेली होती? तर बीड जिल्ह्यामधील राक्षस भुवन या ठिकाणी कोणाची मोठी लढाई झालेली होती? म्हणजेच मराठे म्हणजेच पेशवाई आणि निजाम, म्हणजेच मराठे आणि पेशवाई, पेशवाई आणि निजाम यांच्यामध्ये 1763मध्ये पेशव्या आणि निजाम यांच्यामध्ये राक्षस भुवन या ठिकाणी मोठी लढाई आपल्याला झालेली दिसून येते. 1763मध्ये ही मराठा आणि निजाम यांच्यामध्ये ही लढाई झालेली होती. यानंतर आहे कंकालेश्वर मंदिर. कंकालेश्वर मंदिर कोणत्या काळामध्ये बांधले गेलेले असावे असे मानले जाते? तर कंकालेश्वर हे मंदिर कोणत्या काळामध्ये बांधले गेलेले असावे असे मानले जाते? तर चालुक्य किंवा यादवाच्या काळामध्ये बांधले असावे असा अंदाज व्यक्त केला जातो. कंकालेश्वर मंदिर हे आपल्याला चालुक्य किंवा यादवाच्या काळामध्ये बांधले गेलेलं आहे असा आपल्याला अंदाज मानला जातो. लोकनेते म्हणून कोणाला ओळखले जाते? तर लोकनेते म्हणून कोणाला ओळखले जाते? तर गोपीनाथ मुंडे यांना लोकनेते म्हणून आपल्याला बीड जिल्ह्याची ओळख आहे गोपीनाथ मुंडे यांची होय.
अंबाजोगाईच्या भूमीमध्ये कोणत्या थोर समाजसेविकेने शांतिवन प्रकल्पाचे काम केलेले आहे? तर अंबाजोगाईच्या भूमीमध्ये कोणत्या थोर समाजसेविकेने शांतिवन प्रकल्पाचे काम केलेले आहे? तर विमलताई साकळकर आणि दीपक नागरगोजे. तर विमलताई साकळकर आणि दीपक नागरगोजे यांनी आपल्याला अंबाजोगाईच्या भूमीमध्ये आपल्याला शांतिवन नावाच्या प्रकल्पाने काम करताना दिसून येत होतं. विमलताई साकळकर आणि दीपक नागरगोजे होय. बीड पाटोदा रोडवर हे शांतिवन नावाचं प्रकल्प असलेला आपल्याला दिसून येतं, बीड पाटोदा रोडवर होय. मराठीतील आद्यकवी मुकुंदराज यांनी कोणता ग्रंथ लिहिलेला आहे? तर मराठीतील आद्यकवी मुकुंदराज यांनी कोणता ग्रंथ लिहिलेला आहे? तर विवेक सिंधू. हा जो काही ग्रंथ आहे तो आद्यकवी मुकुंदराज यांनी हा विवेक सिंधू नावाचा आपल्याला ग्रंथ लिहिलेला आहे. बीडमधील प्रसिद्ध साहित्यिक ज्यांची उचल्या ही कादंबरी लिहिलेली आहे. तर उचल्या ही कादंबरी कोणी लिहिलेली आहे? तर लक्ष्मण गायकवाड यांनी ही उचल्या कादंबरी लिहिलेली आहे आणि ही साहित्यकृती आपल्याला सगळीकडे प्रसिद्ध असलेली दिसून येते. लक्ष्मण गायकवाड यांची ही उचल्या कादंबरी होय. मुंडे, गोपीनाथ मुंडे यांनी महाराष्ट्राचे कोणते महत्त्वाचे पद भूषविले आहे? तर गोपीनाथ मुंडे यांनी महाराष्ट्राचे कोणते महत्त्वाचे पद भूषविलेले आहे? तर उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री या दोन पदावर ते मोठ्या प्रमाणामध्ये यांनी काम केलेलं आहे. उपमुख्यमंत्री व गृहमंत्री या महाराष्ट्रातील महत्त्वाच्या पदावर गोपीनाथ मुंडे यांनी काम केलेलं आहे. पसायदान देणाऱ्या संत ज्ञानेश्वराच्या कोणत्या भावंडाचा संबंध बीडशी जोडला जातो? तर पसायदान देणाऱ्या संत ज्ञानेश्वराच्या कोणत्या भावंडाचा संबंध आपल्याला बीडशी जोडला गेलेला आहे? तर संत निवृत्तीनाथ यांचा आपल्याला बीड जिल्ह्याशी आपल्याला संबंध असलेला दिसून येतो, कारण की गहिनीनाथ गडावर त्यांचे गुरु गहिनीनाथ हे होते. तर निवृत्ती महाराज यांचे जे काही गुरु होते गहिनीनाथ गुरु, तर ते आपल्याला गहिनीनाथ गडावर दिसून येते. त्यामुळे संत ज्ञानेश्वराचे भावंड यांचा आपल्याला या ठिकाणी संपर्क असलेला दिसून येतो. बीड जिल्ह्यात मिळत म्हणजेच MIDC कोठे आहे? तर बीड जिल्ह्यामध्ये MIDC कोणत्या ठिकाणी आहे? बीड, परळी आणि माजलगाव या तीन ठिकाणी आपल्याला MIDC ही आपल्याला तयार झालेला दिसून येतो. बीड जिल्ह्यामध्ये बीड, परळी आणि माजलगाव या तीन ठिकाणी MIDC सुरू करण्यात आलेला आहे. जिल्ह्यातील ऊसतोड कामगाराच्या मुलासाठी कोणती शाळा चालवल्या जाते? तर बीड जिल्ह्यातील ऊसतोड कामगाराच्या मुलासाठी कोणती शाळा चालवली जाते? तर साखर शाळा म्हणून ही ऊसतोड कामगारांच्या मुलासाठी साखर शाळा आपल्या बीड जिल्ह्यामध्ये सुरू करण्यात आलेली आहे. त्याला साखर शाळा असं म्हटलं जातं.
गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विमा योजना कोणाच्या नावाने सुरू करण्यात आलेली आहे? तर गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विमा कोणाच्या योजना कोणाच्या नावाने सुरू करण्यात आलेला आहे? तर गोपीनाथ मुंडे यांच्या नावाने हा गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विमा योजना सुरू करण्यात आलेली आहे. बीड जिल्ह्यात बेटी बचाव बेटी पढाव, बीड जिल्ह्यामध्ये बेटी बचाव बेटी पढाव या मोहिमेची सुरुवात का झाली? तर बीड जिल्ह्यामध्ये बेटी बचाव बेटी पढाव या मोहिमेची सुरुवात का झाली? तर कमी लोकसंख्या, लिंग उत्तर प्रमाण असल्यामुळे बीड जिल्ह्यामध्ये सगळ्यात कमी आपल्याला लिंग गुणोत्तर प्रमाण असल्यामुळे बीड जिल्ह्यामध्ये बेटी बचाव बेटी आंदोलन हे करण्यात आलं. कारण की 900 आपल्याला 916 हे 1000 पुरुषामागे 916 स्त्रियांची संख्या असल्यामुळे या ठिकाणी बेटी बचाव बेटी पढाव हे आंदोलन मोठ्या प्रमाणामध्ये राबवल्या गेलेलं होतं. जिल्ह्यातील आरोग्य सेवेसाठी प्रसिद्ध रुग्णालय कोणते आहे? तर जिल्ह्यातील आरोग्य सेवेसाठी प्रसिद्ध रुग्णालय कोणतं आहे? तर स्वामी रामानंद तीर्थ म्हणजेच SRT या अंबाजोगाई या ठिकाणी वैद्यकीय महाविद्यालय जो आहे या ठिकाणी आपल्याला आरोग्य सेवेसाठी प्रसिद्ध रुग्णालय असलेलं दिसून येतो, स्वामी रामानंद तीर्थ रुग्णालय होय. बीड जिल्ह्यातून वाहणारी कुंडलिका नदी कोणत्या तालुक्यामध्ये आहे? तर बीड जिल्ह्यामधून वाहणारी कुंडलिका नदी कोणत्या तालुक्यामधून जाते? तर बीड म्हणजेच बिंदुसरा ही कुंडलिकाची उपनदी आहे आणि ही आपल्याला बीड या तालुक्यामधून प्रवेश करताना दिसून येते. बिंदुसरा नदीचीच कुंडलिका ही एक उपनदी आहे. यानंतर आहे सिंदफणा नदीवर कोणते महत्त्वाचे धरण आहे? तर सिंदफणा नदीवर कोणते महत्त्वाचे धरण आहे? तर माजलगाव या ठिकाणी सिंदफणा या नदीवर माजलगाव या ठिकाणी माजलगाव धरण बांधण्यात आलेलं आहे. जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने कोणती मृदा म्हणजेच माती आढळून येते? तर जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने कोणती मृदा माती आढळून येते? तर काळी कसदार मृदा, त्यालाच आपण रेगूर मृदा असंही म्हटलं जातो. काळी कसदार मृदा म्हणजेच रेगूर मृदा ही आपल्या बीड जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने सगळ्या ठिकाणी आढळताना दिसून येते. काळी कसदार मृदा त्यालाच रेगुलर मृदा असं पण म्हटलं जातं. बीड जिल्ह्याचा उत्तर भाग कोणत्या खोऱ्यामध्ये येतो? तर बीड जिल्ह्याचा उत्तर भाग कोणत्या खोऱ्यामध्ये येतो? तर गोदावरीच्या खोऱ्यामध्ये बीड जिल्ह्याचा उत्तर जो काय भाग आहे ते गोदावरी खोऱ्यामध्ये आपल्याला येताना दिसून येतो. सौताडा धबधबा कोणत्या नदीवर आहे? तर सौताडा धबधबा कोणत्या नदीवर आहे? तर विचरणा ही जी काही नदी आहे या विचरणा नदीवर आपल्याला सौताडा हा धबधबा असलेला दिसून येतो. विचरणा या नदीवर हे धबधबा पाटोदा तालुक्यामध्ये ह्या सौताडा धबधबा आहे. बीड जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यामध्ये चुनखडीचे साठे आढळतात? तर बीड जिल्ह्यामध्ये कोणत्या तालुक्यामध्ये चुनखडीचे साठे आढळतात? तर केज किंवा अंबाजोगाई या परिसरामध्ये आपल्याला बीड जिल्ह्यामध्ये चुनखडीचे साठे आढळून येतात.
केज आणि अंबाजोगाई या परिसरामध्ये चुनखडीचे साठे आपल्याला आढळून येताना दिसून येतात. बीड जिल्ह्यातील कपाशी संशोधनाचे केंद्र कोठे आहे? तर बीड जिल्ह्यातील कपाशी म्हणजेच कापूस संशोधन केंद्र कोठे आहे? तर अंबाजोगाई या ठिकाणी आपल्याला उपसंशोधन केंद्र असलेलं दिसून येतो. अंबाजोगाई या ठिकाणी कपाशी संशोधन केंद्र आपल्याला दिसून येतं. बीडचा पिनकोड कोणत्या अंकापासून सुरू होतो? तर बीडचा पिनकोड कोणत्या अंकापासून सुरू होतो? तर 43 1, 43 1 या अंकापासून आपल्याला बीडचा पिनकोड आपल्याला सुरू होताना दिसून येतो. परळी येथील औष्णिक विद्युत केंद्राला कुठून पाणी पुरवठा होतो? तर परळी येथील औष्णिक विद्युत केंद्राला कुठून पाणी पुरवठा होताना दिसून येतं? तर खडकवासला किंवा मांजरा धरणातून आपल्याला औष्णिक विद्युत केंद्राला पाणी पुरवठा करण्यात येतो. खडकवासला आणि मांजरा या धरणामधून इथं पाणी पुरवठा केला जातो. बीड जिल्ह्यातील किती उपविभाग आहेत? तर बीड जिल्ह्यामध्ये किती उपविभाग आहेत? तर बीड जिल्ह्यामध्ये आपल्याला 5 उपविभाग केलेले दिसून येतात. त्यामध्ये बीड, अंबाजोगाई, माजलगाव, केज आणि आष्टी या 5 विभागामध्ये आपल्याला बीड जिल्ह्याचं विभाजन झालेलं दिसून येतो. बीड, अंबाजोगाई, माजलगाव, केज आणि आष्टी या 5 विभागामध्ये आपल्याला बीड जिल्ह्याची विभागणी केलेली आहे. त्यालाच आपण सब डिव्हिजन असं म्हटलं जातं. बीड जिल्ह्याचे जिल्हाधिकारी कार्यालय कोणत्या भागामध्ये आहे? तर बीड जिल्ह्याचे जिल्हाधिकारी कार्यालय कोणत्या भागामध्ये आहे? तर बीड या शहरामध्ये आपल्याला बीड जिल्ह्याचं जिल्हा अधिकारी कार्यालय असलेलं दिसून येतं. अंबाजोगाई येथील प्रसिद्ध 12 खांब मंदिर कोणाचे आहे? तर अंबाजोगाई येथील प्रसिद्ध 12 खांब मंदिर कोणाचे आहे? तर महादेवाचं हे मंदिर असलेलं आपल्याला दिसून येतो आणि ते 12 खांबापासून तयार झालेलं आहे. बीड जिल्ह्यातील नेमणूक कोणत्या मुख्यालयातून होते? तर बीड जिल्ह्यातील नेमणूक कोणत्या मुख्यालयातून होते? तर बीड पोलीस मुख्यालयामधून आपल्याला पोलीस रिक्रुटमेंट म्हणजेच पोलीस भरतीच्या संदर्भामध्ये आपल्याला बीड पोलीस मुख्यालयामधून ही भरती केली जाते. बीड जिल्ह्यामध्ये सर्वाधिक वनक्षेत्र कोणत्या तालुक्यामध्ये आहे? तर बीड जिल्ह्यामध्ये सर्वाधिक वनक्षेत्र कोणत्या तालुक्यामध्ये आहे? तर पाटोदा या तालुक्यामध्ये बीड जिल्ह्यामध्ये सर्वाधिक वनक्षेत्र आपल्याला पाटोदा या तालुक्यामध्ये असलेलं दिसून येतो. बीडमध्ये अमरधाम हे ठिकाण कशासाठी प्रसिद्ध आहे? तर बीडमध्ये अमरधाम हे कशासाठी प्रसिद्ध आहे? तर शहरातील सुंदर स्मशानभूमी किंवा उद्यान हे आपल्याला अमरधाम या नावाने ओळखल्या जातं. शहरातील सुंदर अशी ही स्मशानभूमी किंवा उद्यान म्हणून प्रसिद्ध आहे. धारूरचा किल्ला कोणत्या डोंगर रांगावर आहे? तर धारूरचा किल्ला कोणत्या डोंगर रांगावर आहे? तर बालाघाटच्या जे काही डोंगर रांगा आहेत त्या डोंगर रांगेवर आपल्याला धारूरचा किल्ला असलेला दिसून येतो. बालाघाटच्या डोंगर रांगावर हा किल्ला स्थित आहे. बीड जिल्ह्याच्या सीमेला लागून असलेली दक्षिणेकडील शहर कोणतं? तर बीड जिल्ह्याच्या सीमेला लागून असलेलं दक्षिणेकडील शहर कोणतं आहे? तर धाराशिव म्हणजेच उस्मानाबाद हे दक्षिणेकडील आपल्याला बीड जिल्ह्याच्या दक्षिणेकडील सीमेला आपल्याला धाराशिव, त्यालाच उस्मानाबाद या नावाने ओळखले जाते. हे आपल्याला शहर असलेलं दिसून येतो, दक्षिणेकडे हे शहर आहे. त्यानंतर आहे बीड जिल्ह्यामध्ये प्रसिद्ध बीड जिल्ह्यामध्ये प्रसिद्ध दसरा मेळावा कोठे भरतो? तर बीड जिल्ह्यामध्ये प्रसिद्ध दसरा मेळावा कोठे भरतो? तर भगवानगड आणि सावरगाव घाट या ठिकाणी, त्या दोन ठिकाणी आपल्याला दसरा मेळावा मोठ्या उत्साहामध्ये भरताना दिसून येतो. भगवानगड आणि सावरगाव घाट या दोन ठिकाणी बीड जिल्ह्यामध्ये दसरा मेळावा मोठ्या प्रमाणामध्ये भरवला जातो. बीड शहरात कोणती कमान, बीड शहरामध्ये कोणती कमान ऐतिहासिक मानली जाते? तर बीड शहरामध्ये असणारी कमान कोणती ऐतिहासिक मानली जाते? तर त्याला आपण वेस म्हणतो. तर कारंजा जी वेस जी आहे ही आपल्याला ऐतिहासिक काळामध्ये महत्त्वाची मानली जात होती. तर कारंजा वेस ही जी काय आहे ही आपल्याला ऐतिहासिक काळामध्ये प्रसिद्ध होती. तर बीड जिल्ह्यातील कापूस, बीड जिल्ह्यातील कापूस कापणीचा हंगाम कोणता आहे? तर बीड जिल्ह्यामधील कापूस कापणीचा, कापूस वेचणीचा हंगाम कोणता आहे? तर ऑक्टोबर ते फेब्रुवारी हा जो काही कालावधी आहे तो हा आपल्याला बीड जिल्ह्यामध्ये कापूस वेचणीसाठी प्रसिद्ध हंगाम असलेला दिसून येतो. मांजरा धरणाचे दुसरं नाव काय आहे? तर मांजरा या धरणाचे दुसरं नाव काय आहे? तर धनेगाव धरण असं म्हटले जातं, कारण की हे धरण आपल्याला धनेगाव या गावामध्ये हे धरण आहे आणि मांजरा या नदीवर असल्यामुळं मांजरा धरण आणि धनेगावामध्ये असल्यामुळं धनेगाव धरण हे अशा एकाच नावाने दुसरं दोन नावं आपल्याला प्रसिद्ध असलेली दिसून येतात. बीड जिल्ह्याची समुद्रसपाटीपासून सरासरी उंची किती आहे? तर बीड जिल्ह्याची समुद्रसपाटीपासून उंची किती आहे? तर 500 ते 600 मीटर आपल्याला समुद्रसपाटीपासून बीड जिल्ह्याची उंची, सरासरी उंची सांगता येईल. 500 ते 600 मीटर एवढी समुद्रसपाटीपासून बीड जिल्ह्याची उंची असलेली आपल्याला दिसून येतो. बीड जिल्ह्यातील लिंबाची झाडे कोणत्या तालुक्यामध्ये जास्त आहे? तर बीड जिल्ह्यामध्ये लिंबाची झाडे कोणत्या तालुक्यामध्ये जास्त आहेत? तर पाटोदा आणि या आष्टी या दोन भागामध्ये लिंबाची झाडे आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये पाहावयास मिळतात, आष्टी आणि पाटोदा या ठिकाणी होय. बीड जिल्ह्यातील कोणत्या गावाला छोटा पंढरपूर म्हणून ओळखले जाते? तर बीड जिल्ह्यातील कोणत्या गावाला छोटा पंढरपूर म्हणून ओळखले जाते? तर नारायणगड हा बीडमधील नारायणगड हे जे ठिकाण आहे त्याला आपण छोटा पंढरपूर असं म्हणून ओळखले जातो. तर हे नारायणगड कुठं आहे? तर शिरूर कासार या तालुक्यामध्ये हे नारायणगड आहे आणि यालाच छोटा पंढरपूर असं म्हणून ओळखले जाते. बीडमध्ये रेल्वे कधी आली? तर बीडमध्ये रेल्वे कधी आली? तर 2018 2018पर्यंत आपल्याला आष्टीपर्यंत त्याची यशस्वी चाचणी झालेली दिसून येते. 2018पर्यंत बीड ते नगर ही आपल्याला यशस्वी चाचणी झालेली आहे आणि 23-24पर्यंत आपल्याला ही बीडपर्यंत नियमित आपल्याला सुरू झालेली दिसून येते 23-24पर्यंत होय. बीड जिल्ह्यातील सर्वात मोठे कृषी उत्पादन बाजार समिती कोठे आहे? तर बीड जिल्ह्यामधील सर्वात मोठे कृषी उत्पन्न बाजार समिती कोठे आहे? तर बीड या ठिकाणी आपल्याला सर्वात मोठे कृषी उत्पन्न बाजार समिती असलेली दिसून येते बीड या ठिकाणी होय.